असोच्या काळामध्ये मैत्रे प्रमाणे आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा त्याचा स्वाभिमान जागा व्हावा त्याच्याही विकासाची द्वार पुन्हा खुली व्हावी आमच्याही नेतृत्वाला गती यावी या भावनेनं उद्देशानं एक लाख सोळा हजार एवढं मतात देऊन घेऊन सुद्धा पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं आणि मित्रांनो आमच्या दोघांचाही भ्रम झाला मी मात्र थेट पवार साहेबांचं तीन वाजता घर घातलं साहेब विश्वास घात झालेला आहे आणि मला तुम्हाला तिकीट द्यावं लागतंय मित्रांनो पुन्हा गाडी घसरली थोड्या फार माझा पुन्हा पराभव झाला परंतु मी लढणारा आहे मी काय निवडणुकी पुरत काम करत नाही चोवीस तास मी सामान्य माणसासाठी जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करणारा कार्यकर्ता कोरोनाचा काळ होता तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये उदाहरण सांगतो माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये तडफडते त्याला खायला दाव नाही भात नाही त्याच्या घरामध्ये धान्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं मी उद्याच येतो त्या धान्य बँकेचं पण उद्घाटन करूया अरे मित्रांनो सुप्रिया कानावरती ही गोष्ट गेली महाभयानक तो करोनाचा काळ होता साहेबांना तुम्हीच फोन करून सांगा ते कुणाचंही ऐकत नाही त्यांचा वय आता या कोरोना सोसण्यासारखं नाही परंतु पवार साहेब थांबले नाही मित्रांनो त्यांनी थेट वेळापूर गाठला आणि त्या धान्य बँकेचं उद्घाटन केलं पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आई साहेब मला म्हणले सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या आपल्याला थोडी चर्चा करायची आहे साहेबांना मी सांगितलं सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे कोरोना मध्ये साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी साहेबांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं मित्रांनो माझ्या मुलाच्या लग्नाला शंभर लोक सुद्धा नव्हते अरे साहेबांना आमंत्रण नसताना सुद्धा कार्यकर्त्यावरती किती प्रेम असावं साहेब स्वतः आमंत्रण नसताना माझ्या मुलाच्या लग्नाला आले आणि ती जाणीव माझ्या उत्तमराव जानकराच्या हृदयामध्ये आयुष्यभरासाठी कोरली गेली मित्रांनो माझ्या घरामध्ये एक साहेबांचा सा मोठा असा फोटो आहे त्यावरती लिहिलेला आधार वड गेल्या महिन्यापूर्वी मी साहेबांची मी सोलापूर मधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन काळूबाळू आले आणि म्हणले तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली मित्रांनो माझ्या घरातला फोटो काढता येईल पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये जे पवार साहेबांच स्थान आहे महाराष्ट्रात पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे सगळं जग एका बाजूला आहे घर सुद्धा फोडलेलं आहे घरमेदी तयार केलेले आहेत मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो ते सर्वे तुम्ही पाहिले असेल एबीपी पी टी व्ही नाईन इंडी सर्वे सर्वे करतात ना म्हणजे नाग एकदा मी एक मोबाईल घ्यायला गेले, गेलेलो होतो जस देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादाना घेतलं ते मला उदाहरण आठवलं पंचवीस वर्षापूर्वी मी तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलला दुकानदाराला मी विचारलं याची गॅरंटी काय तर त्यांनी सांगितलं की रात चांद तक नाही रात तक ये चलेगा। ये चायना का माल आहे मित्रांनो नेतृत्व हे नेतृत्वच असत कुणी फुटून गेला कुणी सोडून गेला म्हणून तो नेता होतो या भ्रामा कुणी राहायचे कारण नाही आज जे गेलेले ते मी इंदापूरच्या कळसच्या बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेला आहे तो विषय मी काय या ठिकाणी घेणार नाही तुम्हाला मी एवढ्यासाठी सा, सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला मोहिते पटेल कुटुंबाने आम्ही एकत्र होतो त्यावेळी एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य दिलं होतं अरे आता जे आम्ही दोघ मता देना ते वर्षा या मदे ते कोई नू का इस जी या रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये कोणी तोडणार नाही मित्रांनो आम्ही सजासही एकत्र झालोय असं समजू नका गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे अरे तुतारीकडे गेलं पाहिजे ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितला की दरेशील मैत्री पटलाला उमेदवारी द्या उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील आणि मित्रांनो आज तुम्हाला मैच्यावरती मी दिसतोय त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही तुमच्या तालुक्यातली बरीच नेते मंडळी ने। पवार साहेबांच्या खिडकी मधून डोकावायला व्हायला लागलेली पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व येईल उदयालाही तुमच्या मना मनामधलाच आमदार होईल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सांगतो धन्यवाद यानंतर संजय घाटनेकर पाटील बोलतील दिंबोळी साहेब बोलतील आणि नंतर भाईया साहेब बोलतील दोन दोन मिनिटं फक्त तीन मिनिटं